कधी एखादा काळा कावळा आपल्या घराच्या छतावर बसलेला दिसला की मनात एकच प्रश्न उठतो, हे शुभ आहे की अशुभ? आपल्या आयुष्यातील अनेक गोष्टी आपण प्रश्न न विचारता मान्य केल्या आणि त्यात एक काळ्या कावळ्याबाबतच्या लोककथा. आज आपण त्या गोष्टींचं रहस्य उलगडणार आहोत आणि शेवटी कावळ्याबद्दलचं तुमचं मत कायमचं बदलणार आहे. भारतातील अनेक पिढ्यांनी कावळ्याला भविष्याचा दूत मानलं. तो ओरडला की पाहुणे येतात, तो छतावर बसला की काहीतरी घडणार. कधी त्याच्या आवाजाला शुभ म्हटलं, कधी त्याला अशुभ ठरवलं. पण खऱ्या अर्थानं ही गोष्ट लोकांची समजूत होती, निसर्गाची नाही. विज्ञान सांगतं, कावळा हा जगातील सर्वात बुद्धिमान पक्ष्यांपैकी एक आहे. तो चेहरे ओळखतो, धोक्याची पूर्व चेतावणी देतो, आपल्यासारखा भाषा वापरून संवाद साधतो. त्याची ओरड म्हणजे भविष्याचा अंदाज नव्हे, ती त्याची कम्युनिकेशन आहे. कावळा शुभ अशुभाशी जोडला गेला कारण आपण त्याला समजून घेतलं नाही. हिंदू संस्कृतीत पितृपक्षात कावळ्याला पितरांचं प्रतीक मानलं जातं. त्याला आदर देण्याची परंपरा म्हणून कावळ्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन जपला गेला. म्हणूनच कावळा कधीच अशुभ नव्हता. तो आपल्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा दुवा आहे. काळा रंग अनेक पिढ्यांसाठी अज्ञाताचा रंग होता. अंधार, रहस्य, भीती या सर्व गोष्टी काळ्याशी जोडल्या गेल्या. म्हणून काळ्या कावळ्यावरच्या कथा निर्माण झाल्या. पण निसर्गात काळा रंग म्हणजे शक्ती, बुद्धिमत्ता आणि स्थिरता. खरं रहस्य हे आहे की कावळा निसर्गाच्या संतुलनात एक अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. तो वातावरण स्वच्छ ठेवतो, मृत अवशेष हटवतो, किडे पतंगांचे प्रमाण नियंत्रित करतो. कावळा निसर्गाचा प्रहारी आहे, पण आपण त्याच्या ओरडीत अशुभ शोधत राहिलो. आणि म्हणूनच आम्ही yogdan foundation एक भूमिका निभावतो, जिथे प्रत्येक प्रयत्न निसर्गासाठी असतो. जखमी पक्षी असो, रस्त्यावरचा प्राणी असो किंवा निसर्गाबद्दलची चुकीची समजूत, आम्ही प्रयत्न करतो त्या प्रत्येक जीवाला योग्य मदत मिळावी. कारण निसर्ग माणसाचा नाही, माणूस निसर्गाचा आहे. तर कावळा शुभ की अशुभ? उत्तर सोपं आहे. तो शुभ अशुभ काहीच नाही. तो निसर्गाचा एक हुशार, संवेदनशील आणि महत्त्वाचा प्रहरी आहे. लोककथा वेगळं सांगू शकतात, पण निसर्गाचं सत्य एकच, प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला निसर्ग, लोककथा आणि सत्य यांचं सुंदर मिश्रण आवडत असेल तर योगदान फाउंडेशनला सपोर्ट करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण निसर्ग बदलला तर भविष्य बदलतं.